सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बघा, तुमच्याकडं काय म्हणतात, आमच्याकडं ह्याला चवळीच्या शेंगाची भाजी म्हणतात. तर चवळीच्या शेंगा आणल्या होत्या, त्याची भाजी बनवावी. तर चला मग तुम्हाला भाजी दाखवते कशी बनवायची. इकडं बाहेर गाड्यांचा आवाज येईल का, तर शाळेत चाललीत मुलं, गाड्या आणायला चालल्या त्याच्यामुळे. ही मी बटाट्याची भाजी बनवून गेली आणि ही सुकी बनवणार आहे. हे बघा, कढीपत्ता टाकायला बघू शकता, याच्यात लाल तिखट टाकलं, गरम मसाला आणि टमाटर टाकलं. बघा, आता याच्यात आपल्याला बटाटा टाकायचा. जावा लवकर जावा. हे बघा आमचं अशी आरडते होते बसते. तर बघा,
चिल्ट.
ह्याचं नाव काय? डमडम.
चिल्ट पकडून.
काय?
हो.
चिलट पकडलं म्हणून.
चिल्ट पकडून.
चिलट पकडू म्हणून.
आहे चिल्ट पकडून. जेवण करण्याच्या आधी लोक प्रेयर म्हणतात, इंस्टाग्रामवर लास्ट म्हणतात चिल्ट पकडून डम.
तो बघ खायला. हो
व्हेजिटेरियन.
आलूचा छिलका खाऊन गेले किती. त्याच्यात हळद, लाल मिर्च आणि गरम मसाला टाकायचा आहे. टमाटर पण टाकणार आहे. काही शेंगा टाकायच्या. थोडंसं त्याच्यात टाकले. चला मग माझं पुढचं रुटीन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटेल. मला आजचं थंबनेल. बाय. ह्याला टाकायचं आहे पाणी. त्याच्यात मीठ टाकले थोडंसं. आता ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकते. छान लागते चवळीच्या शेंगाची भाजी. तुम्ही पण करून बघा कशी बनवला, तुम्ही पण मला सांगा. चला मग बाय. इथंच व्हिडिओचा एंड करते. Bye bye.